नमस्कार. आकाशवाणी मुंबईच्या क्रीडा विषय या कार्यक्रमात मी तुषार वैती आपल्या सर्वांचं स्वागत करतो. श्रोते हो, आजच्या कार्यक्रमात आपण संवाद साधणार आहोत ते खो-खो या खेळासाठी वाहून घेतलेल्या आणि खो-खोच्या प्रसारासाठी कार्य करणाऱ्या ॲडव्होकेट अरुण देशमुख आणि बाळ तोरसकर यांच्याशी. खो-खो हा महाराष्ट्राच्या मातीतला रांगडा खेळ. खो-खो या खेळात महाराष्ट्राचा नेहमीच दबदबा राहिला आहे. यंदाच्या मोसमात महाराष्ट्रानं राष्ट्रीय स्पर्धांवर जेतेपदांची मोहर उमटवली आहे. महाराष्ट्रानं या मोसमात एक दोन नव्हे तर तब्बल दहा जेतेपदं पटकावली आहेत. त्यामुळे महाराष्ट्राच्या का या कामगिरीची मीमांसा करण्यासाठी आज आपण संवाद साधणार आहोत ते महाराष्ट्र खो-खो ते महाराष्ट्र खो-खो असोसिएशनचे संयुक्त चिटणीस बाळासाहेब तोरसकर म्हणजेच बाळ तोरसकर यांच्याशी. बाळ तोरसकर हे मुंबई खो-खो संघटनेचे उपाध्यक्ष सुद्धा आहेत आणि प्रसिद्धी समिती अध्यक्ष सुद्धा आहेत. बाळासाहेब तोरसकर, तुमचं आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
त्याचबरोबर आज आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओत ॲडव्होकेट अरुण देशमुख सुद्धा आहेत. अरुण देशमुख हे मुंबई खो-खो संघटनेचे नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत. शिवछत्रपती दादोजी कोंडदेव पुरस्कार विजेते आहेत. उत्कृष्ट क्रीडा मार्गदर्शक पुरस्कार म्हणून राज्य शासनाने त्यांना गौरवण्यात आलं आहे. राष्ट्रीय प्रशिक्षक आणि पंच सुद्धा ते आहेत. महाराष्ट्र खो-खो असोसिएशनचे मावळते खजिनदार म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. कायदे आणि खेळ या विषयांवर त्यांची बत्तीस पुस्तकं प्रकाशित झालेली आहेत. ॲडव्होकेट अरुण देशमुख, तुमचं सुद्धा आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये स्वागत आहे.
स्वागत. नमस्कार.
देशमुख सर, तुम्हाला पहिला प्रश्न असा विचारतोय की राष्ट्रीय स्पर्धांवर महाराष्ट्राचा दबदबा आहे. एक दोन नव्हे तर दहा जेतेपद महाराष्ट्राच्या नावावर यंदाच्या मोसमात आहे. एकूण काय सांगाल या महाराष्ट्राच्या कामगिरीविषयी?
सर्वप्रथम एक गोष्ट नक्की आहे की खो-खो खेळ हा तसं बघायला गेलं तर खऱ्या अर्थाने गावागावापर्यंत महाराष्ट्राच्या मातीत पसरलेला आहे. म्हणजे महाराष्ट्रातल्या गावात जर गेलात तर तुम्हाला खो-खो आणि कबड्डी हे दोन खेळ आवर्जून खेळताना दिसले जातील. हे देशी खेळ तेवढे रुजले असल्या कारणाने साहजिकच आहे की महाराष्ट्र हा पहिल्यापासूनच आघाडीवरती असणारा असं राज्य आहे. आज आपण जे पाहतो, महाराष्ट्र राज्याचं यश आपण जेव्हा पाहतो त्यावेळेला एक निश्चित आहे की नुसतं खेळ हा गावापर्यंत पोचला आहे हा भाग नाही, तर त्या खेळावरती निस्सीम प्रेम करणारे आणि त्या खेळाकरता वाहून घेणारे तसेच कार्यकर्ते आणि प्रशिक्षक असल्याकारणाने आज हा खेळातलं सातत्य हे ठेवण्यामध्ये महाराष्ट्राने यश मिळवलेलं आहे.
तोरसकरजी, युवा संघ आहे, कुमार संघ आहे आणि वरिष्ठ संघ आहे. तिन्ही संघांचा जो दबदबा आहे, या तिन्ही संघांची जडणघडण कशी होते? म्हणजे आपण युवा खेळाडू जे तयार होतात तळागाळातून, म्हणजे खो-खोचा जो खेळाडू आहे तो तळागाळातला खेळाडू आहे, तर त्या त्यांना शोधून काढून त्यांना तयार करेपर्यंत त्यांचा हा प्रवास कसा असतो?
खो-खो हा जसं अरुणने सांगितलं की एकदम तळागाळापासून रुजलेला खेळ आहे, त्यामुळे आम्हाला सुरुवातीला जिल्हा अजिंक्यपद स्पर्धा घ्याव्या लागतात. त्याच्यामध्ये प्रत्येक जिल्हा हा स्वतःचा एक संघ निवडतो आणि तो राज्य अजिंक्यपद स्पर्धेत खेळतो. ह्या सर्व स्पर्धांमधून अख्ख्या महाराष्ट्राचा एक संघ, जे चोवीस जिल्हे आहेत महाराष्ट्राशी संलग्न, त्या चोवीस जिल्ह्यातून एक संघ निवडला जातो आणि हे प्रत्येक गटात होतं. म्हणजे अंडर फोर्टीन म्हणजे सब ज्युनियर गट, अंडर एटीन म्हणजे ज्युनियर गट किंवा खुला गट, ह्या सगळ्या गटांमध्ये ही सगळी प्रक्रिया होऊन संघ निवडला जातो. खरं तर ही निवड समितीची खूप मोठी डोकेदुखी आहे, कारण चोवीस जिल्ह्यामधून फक्त पंधरा खेळाडू निवडायचे असतात आणि प्रत्येक संघ तेवढ्याच जवळजवळ ताकदीचा असतो. आणि ह्या तीन गटांबरोबरच म्हणजे सब ज्युनियर, ज्युनियर आणि खुला गट, त्याचबरोबर यावर्षी आपण नॅशनल गेम्स आणि खेलो इंडिया ह्या सुद्धा स्पर्धांमध्ये विजेतेपदाची मोहर उमटवली. त्यामुळे दहा अजिंक्यपद आज आपल्याला महाराष्ट्राची बघायला मिळाली. खरं तर म्हणजे दहाव म्हणजे जवळजवळ सर्वच गटांमध्ये आपल्याला नेहमीच प्राबल्य असतं, परंतु झालंय काय की गेली काही वर्ष रेल्वेने डोकं मजबूत वर काढलेलं आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण म्हणजे महाराष्ट्रातलेच खेळाडू रेल्वेकडून खेळतात, त्यामुळे त्यांना एकमेकांचा खेळाचा अंदाज असतो आणि त्यामुळे रेल्वे सातत्याने आपल्यावर मात करायचा प्रयत्न करत असतं. आणि रेल्वेला दुसरा फायदा हा असतो, महाराष्ट्रातून जे चमकलेले खेळाडू असतात त्यांची लगेच निवड केली जाते रेल्वेमध्ये, त्यामुळे महाराष्ट्र परत कुठेतरी कमकुवत होतो.
ते ते उचलायचं ते.
पण दोन हजार एकोणीस नंतर आज आपण प्रथम म्हणजे बऱ्याच वर्षानंतर दुहेरी जेतेपद खुल्या गटाचं पण मिळवलं आणि इतर सर्व गटांनी मिळून दहा अजिंक्यपद आपण मिळवली.
बरोबर. महाराष्ट्रात खो-खो हा खेळ वाढला, रुजला. आणखी कोणती राज्य आहेत जी महाराष्ट्राला टक्कर देऊ शकतात? देशमुखजी काय सांगाल?
पहिली गोष्ट अशी की जसं महाराष्ट्रात खो-खोचा खेळ आज रुजला आपण म्हणतो, तसाच किंबहुना आज भारतीय पातळीवरती पण बऱ्यापैकी खो-खो हा खेळ खेळला जातो. खास करून उल्लेख करावा असं वाटेल असं राज्य म्हणजे ओडिसा. ओडिसा, गुजरात, दिल्ली ही राज्य हे प्रयत्नपूर्वकरित्या त्यांचा संघ आज तयार करतात. म्हणजे आज काही वर्षानंतर आपल्याला खऱ्या अर्थाने जे आपण आता दहा विजेतेपद म्हणतोय ते जेतेपद कितपत टिकतील ही शंका वाटण्या इतपत त्यांची तयारी आहे. खेळ बदललाय, खेळाची जातकुळ बदलली आहे. खास करून जिथे मॅटवरती आपण जेव्हा म्हणतो तेव्हा तिथे मॅटच्या मैदानावरती नियमितरित्या सराव घेतला जातो.
बरोबर.
आज महाराष्ट्रामध्ये ती अवस्था नाही आहे. महाराष्ट्रात मातीतच हा खेळ याचा सराव होतो. कुठेतरी स्पर्धेच्या अगोदर काही दिवस त्यांना कधीतरी मॅट मिळते आणि मग खऱ्या अर्थाने त्यांच्या कौशल्य गुणावरती ते तिकडे टक्कर देतात आणि मात करतात हे नक्की. मात्र जिथे खऱ्या अर्थाने राज्य संघटनाच नाही तर राज्य सरकार पाठीशी उभं राहतं त्यावेळेला त्या खेळाला खऱ्या अर्थाने उभारी येते. आणि त्यामुळे मी मगाशी म्हटल्यावर ओडिसा आहे, दिल्ली आहे, गुजरात आहे, हे तर राज्य आहेत. बाकीची पण राज्य बऱ्यापैकी चांगले संघ घेऊन येतात. त्यात पश्चिम बंगाल आहे, केरळ आहे, पंजाब आहे, हे पण येतच असतात. पण हे तीन चार राज्य तर नक्कीच आहेत. आणि आता तुम्हाला सांगायला आवडेल की इंडियन पोस्टल संघ पोस्टामध्ये बऱ्यापैकी नोकऱ्या लागल्यामुळे पुढच्या वर्षी पोस्टल संघ येण्याची शक्यता शंभर टक्के. यावर्षी पोलिसांचा संघ समावेश झाला, तो पहिल्या सोळात आला. म्हणजे आल्या आल्या त्यांनी पहिल्या सोळात येणे इतपत त्यांची ताकद दाखवलेली. त्या हे सगळे संघ बघायला गेलं तर स्पर्धा यात खऱ्या अर्थाने पुरुष आणि महिला गटात वाढत्या स्वरूपाची आहे हे नक्की.
नक्कीच. तुम्ही आता म्हणालात की खो-खो हा खेळ मातीवरून मॅटवर आला. मॅट नंतर खो खोमध्ये आणखीन एक प्रयोग झाला तो अल्टिमेट खो खो लीगचा. खो खो हा वेगवान करण्यासाठी अनेक प्रयोग केले, त्याचा खरंच खो खोला फायदा झाला काय? तोरसकरजी काय सांगाल?
अल्टिमेट खो खो लीगमुळे एक चै नवचैतन्य खो खोमध्ये नक्कीच आलेलं आहे. मुलांना आर्थिकदृष्ट्या सबळ होण्यासाठी सुद्धा त्याची मदत होते. परंतु मी थोडंसं आपल्या सरकारबाबतचं उदासीनताचं धोरण त्याबद्दल बोलेन. आज जर का तुम्ही बघायला गेलात तर ओडिसा सरकार यांनी खो खोचा एक संघ विकत घेतलेला आहे. सरकार पातळीवर हे घटना घडते आणि आज महाराष्ट्रासारखा संघ म्हणजे एवढं एवढं प्रगत राज्य आहे, एवढं प्रगत राज्य असून सुद्धा आपण खो खो सारख्या ज्या आपले मातीतले खेळ ज्याचा उगम महाराष्ट्रात झालाय झालाय तो खो खो असो, कबड्डी असो, ह्यासारख्या खेळांना अजून प्रोत्साहन किंवा अजून ताकद सरकारी पातळीवर जी मिळायला हवी ती कुठेतरी कमी होताना दिसते.
गुजरात.
आज जर जसं अरुणने सांगितलं त्याप्रमाणे महाराष्ट्र असो, कर्नाटक असो, ओडिसा असो, गुजरात ही राज्य, दिल्ली ही आपल्याला टक्कर देत आहेत. आपल्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्रामध्ये तीन भाग पडतात, त्याच्यात कोल्हापूर सुद्धा आपल्याला टक्कर देत आहे. विदर्भ थोडंसं वेगळं आहे परंतु तो पहिल्या सोळात असतो. तर ह्या सगळ्यांचा विचार करता आपल्याला महाराष्ट्र सरकारने सुद्धा कुठेतरी एक वेगळी भूमिका घ्यायला पाहिजे. मुलांना पोषक आहार, त्यांची वेगवेगळी तयारी करण्याची जी खेळाच्या विषयी तयारी करणं, यासाठी सोयी सुविधा, साधन सुविधा हे सुद्धा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. आज जर का तुम्ही बघायला गेलात तर ओडिसा सरकारने त्यांचे मॅट्स आणि हे कंटिन्यू म्हणजे वेगवेगळ्या गटामध्ये कंटिन्यू चालू असतं किंवा सातत्याने त्याचा वापर केला जातो. आपल्याकडे तशी प्रथा नाही आहे किंवा तसा प्रयोग होत नाही आहे. तर हे जर का आपण नक्कीच केलं तर काल जसं त्यागी सरांनी सांगितलं की आपण जवळजवळ एकोणपन्नास देशांमध्ये खो खो खेळ खेळला जातोय आणि त्याच्यातून जवळजवळ सदतीस देशांमध्ये राष्ट्रीय खो खो प्राधिकरण आहे तिकडे, म्हणजे त्यांची संघटना अस्तित्वात आहेत. जर ह्या सगळ्यांची जर का स्पर्धा घ्यायचं झालं तर जागतिक पातळीवर नक्कीच आपण चमकणार आहोत, त्याची संधी तर आपल्याला नक्कीच उपलब्ध होणार आहे. परंतु पुढे जाऊन म्हणजे कुठेतरी वेगळा पायंडा नको पडायला की महाराष्ट्र म्हणजे भारतासारखा चांगला देश कुठेतरी मागे पडेल असं नको व्हायला. त्यासाठी महाराष्ट्राने सुद्धा, कारण आज प्रत्येक स्पर्धांमध्ये महाराष्ट्राचा वाटा हा सिंहाचा आहे आणि तो कायम सातत्याने पुढे असावा, यासाठी महाराष्ट्र सरकारने सुद्धा थोडा विचार करायला हवा.
नक्कीच. तुम्ही आता सरकारचा विचार केला तर एक अजून त्यात समाविष्ट करतो माहिती, ती म्हणजे हरियाणाने क्रीडा धोरण अंमलात आणलं. त्या त्या धर्तीवर आता ओडिसा नवीन क्रीडाच्या बाबतीत, खेळांच्या बाबतीत खूप सजग झालाय.
नक्की.
ओडिसाला हॉकी इंडिया जी आपली राष्ट्रीय संघटना आहे हॉकी इंडियाची, तिला दत्तक घेतल्या, हॉकी हा खेळ दत्तक घेतला आणि बऱ्याचशा स्पर्धा तिकडे होत्यात. म्हणजे ओडिसाचं जर जे खेळांबाबतीचं प्रेम आहे ते खूप चांगलं आहे, तसं महाराष्ट्र सरकारकडून मिळावं या अपेक्षा आहे. अरुण सर, तुम्ही शासकीय समितीवर खूप वर्ष काम केलेलं आहे, तर सरकारकडून नक्की कितपत मदत मिळते खेळाडूंना आणि खेळासाठी?
आपल्याकडे एक ट्रेंड आहे, म्हणजे जिंकून आल्यानंतर त्याला अगदी त्याचं तोंड भरून कौतुक करणं आणि त्याच्यावरती विजेतेपद मिळाल्यानंतर पैशाचा भडीमार करणं, पण त्या जेतेपदाकरता प्रयत्न करता काय केलं जातं याकरता खऱ्या अर्थाने उदासीनता असते. म्हणजे हे मी खो खो खेळाचंच म्हणत नाही, ओव्हरऑल सगळ्या खेळाचा विचार केला, महाराष्ट्र हा प्रगत राज्य आहे जर खेळाबद्दल आपण विचार केला तर. क्रीडा जगतात महाराष्ट्राचा दबदबा आहे, पण तो कोणाच्या जीवावर? तो त्या खेळाडूंच्या कष्टाच्या जीवावर आणि त्यांच्या पालकांच्या जीवावर आणि त्यांना घडवणाऱ्या प्रशिक्षकांच्या जीवावरती. इथं कोणी असं म्हणू शकत नाही की मी राज्य संघटनेमुळे किंवा राज्य सरकारमुळे या खेळामध्ये पुढे आले. आणि ही उदासीनता कुठेतरी गेली पाहिजे. सुदैवाने महाराष्ट्र खो खो असोसिएशन बऱ्यापैकी सहकार्य करतं, त्यांच्या परीने बऱ्यापैकी साथ देत असतं. पण शेवटी सरकार म्हटल्यानंतर महाराष्ट्र सरकार जे आपण म्हणतो त्यावेळेला मी मगाशी म्हटल्याप्रमाणे सरकारी पातळीवरती खऱ्या अर्थाने उत्तेजन देणं फार गरजेचं आहे. खास करून नुसतंच बक्षीस मिळाल्यानंतर, प्रथम विजेता मिळाल्यानंतर आम्ही तुम्हाला सात लाख देऊ म्हणण्यापेक्षा त्या अर्थाने हे विजेतेपद मिळवण्याकरता किंवा विजेतेपदाचे खेळाडू घडवण्याकरता त्या त्या ठिकाणी सेंटर्स चालू करणं, तिथले प्रशिक्षकांना त्याचं पेमेंट करून प्रशिक्षक नेमणं किंवा सोयी सुविधा उपलब्ध करून देणं, मैदान उपलब्ध करून देणं, त्यांना जे काय पाहिजे ते पोषक आहार देणं पासून सायकोलॉजी अनेक गोष्टी आहेत. म्हणजे आज जर बारीकाईने विचार करायचा झाला तर स्पोर्ट्स हे पूर्वीचा सारखा खेळ राहिला नाही, त्याच्यावरती एवढा सायंटिफिक अभ्यास आहे आणि एवढ्या पैलू आहेत, त्यातलं मला वाटत नाही की कुठच्या पैलूंवरती तेवढा अभ्यास केला जातोय. आपण पांढरे हत्ती निर्माण करतो आणि ते पांढरे हत्ती जिवंत कसे राहतील, आणि बाबा जिवंत म्हणजे ते पांढरे हत्ती आता बालेवाडीसारखं आहे, मग काहीतरी तिथे इव्हेंट करून ते जिवंत राहणं आणि ते चालत राहणं त्याकरताच कष्ट पडतात आणि मग ते पांढरे हत्ती का होतात याचा विचार करण्यालायक आहे.
नक्कीच. सर, तुम्ही आता म्हणालात की एखाद्या खेळाडूने पुरस्कार जिंकला किंवा एखाद्या खेळाडूने एखाद्या स्पर्धेत चांगली चमक दाखवली तर सरकारकडून त्याच्यावर बक्षिसांचा वर्षाव होतो, सरकारकडून त्याला नोकऱ्यांचं आश्वासन दिलं जातं. खो-खो या खेळात आतापर्यंत किती जणांना नोकऱ्या मिळाल्यात शासकीय सेवेत?
एक गोष्ट नक्की आहे की खो-खो हा खेळ त्या मानाने बऱ्यापैकी भाग्यवान असं मी म्हणेन नोकऱ्यांच्या बाबतीत. पूर्वी बँकांमध्ये बऱ्यापैकी नोकऱ्या लागत होत्या, ज्यावेळेला खो-खोच्या संघातले अनेक खेळाडू बँकेत नोकरीला लागत होते. म्हणजे बँकेत नोकरीला लागतो म्हणून खो-खो खेळणारी तेव्हा बऱ्यापैकी पिढी होती. त्यानंतर एम एस सी बीत नोकऱ्या लागल्या. अजितदादा पवारांच्या प्रोत्साहनामुळे एम एस सी बीत नोकऱ्या आल्या. त्यानंतर रेल्वेमध्ये दोन्हीकडच्या, मध्य रेल्वे, पश्चिम रेल्वे आणि इतर रेल्वे, या सगळ्या रेल्वेमध्ये नोकऱ्या सुरू झाल्या. आता इंडियन पोस्टलमध्ये नोकऱ्या लागल्या. नंतर बाकी पण मुंबई खो-खो संघटनाचा विचार करत झाला ना तर मुंबई खो-खो संघटनेत आज सांगायला आनंद वाटेल की चौदा व्यावसायिक संघ हे ॲफिलिएटेड आहेत. म्हणजे चौदा संघ खऱ्या अर्थाने व्यावसायिक संघ जिवंत ठेवणं, त्यांच्या स्पर्धा होत होत राहणं, घेत राहणं आणि या निमित्ताने खेळाडूंना त्याच्याकरता एक आकर्षण मिळणं की मी आज जर मी खेळतोय, घाम गाळतोय तर मला नोकरी लागू शकते, ही खात्री बऱ्यापैकी मुंबई खो-खो संघटना नक्कीच इतके वर्ष देते, हे मला खात्री वाटते.
नक्कीच. तोरसकरजी, तुम्ही आता मध्यंतरी विषय काढला. तोरसकरजी, आता तुम्ही म्हणालात की
यात एक गोष्ट सांगायची राहून गेली. यात नोकऱ्यांमध्येच बोलायचं झालं तर पोलिसांचा संघ बऱ्यापैकी आज आहे की जिथे नोकऱ्या लागतात. बी एम सी ए, नंतर नवी मुंबई महानगरपालिकासह बृहन्मुंबई महानगरपालिका यांचे संघ बऱ्यापैकी आहेत. म्हणजे आज मेजर नोकऱ्या लागणारे जे स्थळ आहेत त्या ठिकाणी नोकऱ्या खो खो खेळाडूंना लागत आहेत.
नक्कीच सर. तोरसकरजी, आता तुम्ही म्हणालात की पस्तीस देशांमध्ये राष्ट्रीय क्रीडा प्राधिकरण म्हणजे राष्ट्रीय संघटना त्यांची तयार झालेली आहे. एकूणच्या एकोणपन्नास देशांमध्ये खो खो हा खेळ खेळला जातो. तर आंतरराष्ट्रीय स्तरावर खो खो हा खेळ कितपत कितपत तग धरून आहे?
खरं तर म्हणजे वेगवेगळ्या देशांमध्ये सातत्याने आम्ही क्रीडा प्रशिक्षक पाठवतो आहे किंवा वेगवेगळ्या देशांशी अप्रोच करून त्यांना आम्ही खो खोचं संपूर्ण प्रशिक्षण देण्याचा प्रयत्न करतोय. त्यामधून कोरियासारखा संघ, नेपाळ, भूतान आपल्या आजूबाजूचे देश आहेत, हे तर नक्कीच चांगले संघ निर्माण झाले, बांगलादेश आहे. तर असं जर का तुम्ही एकंदरीत परिस्थिती पाहता, लवकरच म्हणजे येत्या काही वर्षांमध्ये जागतिक खो-खो स्पर्धांमध्ये चांगली तुल्यबळ लढत सुद्धा बघायला मिळेल. ह्याचं थोडंसं मी एक वेगळ्या बाजूला किंवा विशेष अँगल देऊन स्वतः सांगेन की महाराष्ट्र सरकार किंवा भारतीय सरकारने थोडासा क्रीडा धोरणामध्ये बदल करायला हवा. कारण होतंय काय की क्रीडा आज भारताकडे सगळेजण क्रीडा हब म्हणून बघितलं जात आहे आणि ते बघत असताना क्रीडा धोरणामध्ये कुठेतरी कमतरता आहे असं मला वाटतं. आणि ते जर का आपण पाचवी सहावी पासून काही खेळाडूंकडे विशेष लक्ष दिलं, त्याची आवड निवड याच्याकडे लक्ष देऊन त्याच्यावर विशेष प्रशिक्षण त्याला प्रोव्हाइड केलं दिलं तर मला वाटतं नक्कीच भारतामध्ये चांगले खेळाडू घडू शकतील, वेगवेगळ्या खेळांमध्ये त्याचं प्राबल्य निर्माण होऊ शकेल. आज चायना, रशिया, अमेरिका ह्यांचं जे ऑलिम्पिकमध्ये प्राबल्य दिसतंय त्यापेक्षा कितीतरी पटीने आपण चांगलं प्राबल्य निर्माण करू शकू. तेच तीच घटना खो खोमध्ये सुद्धा होऊ शकते जर का त्या पाचवी सहावी पासून खेळाडूंकडे विशेष भर दिला आणि त्यांना विशेष प्रावीण्य आणि प्रशिक्षण जर का दिलं गेलं तर मला वाटतं भारतामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा चांगले खेळाडू घडतील. जसं आता तुम्ही म्हणाले जागतिक पातळीचं, तर जागतिक पातळीवर नक्की आम्ही प्रयत्न करतोय ह्या साधारण दोन हजार चोवीसच्या अखेरीपर्यंत ऑक्टोबर सप्टेंबर ऑक्टोबरच्या एंडला विश्वचषक घ्यायचा प्रयत्न करतोय. आणि तो म्हणजे विशेष म्हणजे आम्ही एकतर इंग्लंडमध्ये किंवा दिल्लीमध्ये भारतात हा विश्वचषक घेण्याचा आमचा मानस आहे. बघूया लवकरच म्हणजे त्याचं कशी काय ताळमेळता आणि यश.
कि कितपत प्रयत्नांना यश मिळतंय ते. जाता जाता शेवटचा प्रश्न अरुण के देशमुख तुम्हाला विचारतोय की खो-खो या खेळाच्या स्पर्धा वाढू लागल्यात, बक्षिसांची रक्कम सुद्धा वाढू लागली, खेळाडूंना त्याच बक्षिसांचा किंवा त्या रकमेचा खरोखरच फायदा होतो का?
आणि एक गोष्ट नक्की आहे, तुम्ही जे म्हणता की रकमेचा फायदा होतो का, पण कुठच्याही खेळाडूला बक्षीस म्हणजे कशाकरता आपण खेळतोय, तर बक्षिसाकरता खेळतोय, संघाकरता खेळतोय, राज्याकरता किंवा देशाकरता खेळतोय. तर बक्षिसाचा मोह तर सगळ्यांनाच असतो, नाही असं नाही. फक्त ते बऱ्यापैकी चांगलं आता मिळायला लागलं हे नक्की. म्हणजे पूर्वी फक्त काही जण अशा आठवणी काढायचे की आम्ही एका बनियनवरती फक्त राज्य आणि राष्ट्रीय स्तर स्तरावरती जायचो, आम्हाला सगळं खर्च करावा लागत होता. आज ती तशी स्थिती नाही. आज जिल्हा संघटना जिल्ह्याच्या खेळाडूंचा राज्यावरती जाताना खर्च करतात, राज्य संघटना खेळाडूंकडून पैसे घेत नाही राष्ट्रीय स्तरावरती खेळायला जाताना, ते राज्य संघटना त्याचा खर्च करते. त्यामुळे एक निश्चित आहे की जे काही बक्षीस मिळतात ते थेट त्या खेळाडूंना त्यांच्या खात्यामध्ये येतात आणि त्यांना ते पैसे, त्याचा जो काय फायदा आहे तो त्यांना शंभर टक्के मिळतो. इथे फक्त नक्की एक असं वाटतं की खेळाडूंना शंभर टक्के प्रोत्साहन मिळतं हे शंभर टक्के खरं जरी असलं तरी तिथे त्यांना घडवणारा प्रशिक्षक हा कुठेतरी मागे राहतो आणि त्याच्यावरती लक्ष, कारण शेवटी एक प्रशिक्षक उभा राहतो तो एक संघ उभा करतो, तो एक संघ उभा करतो तसाच तो जिल्हा पण उभा राहतो.
वंचित राहतो.
असे अनेक मी बघितले की त्या एका प्रशिक्षकामुळे तो संघच नाही तर तो जिल्हा पण नाव नावारूपी आला आणि राज्य संघटनेमध्ये बऱ्यापैकी त्याचे खेळाडू असून राष्ट्रीय स्तरावरती त्या खेळाडूंच्या जीवावरती विजेतेपद मिळवलेले.
तर ह्या प्रशिक्षकांना कुठेतरी नियमितरित्या प्रोत्साहन दिलं गेलं पाहिजे असं मला स्वतःला वाटतं, की जेणेकरून खो-खो हा खेळ खेळाडू एक पिढीच्या पिढी ती व्यक्ती घडवत राहील.
समृद्ध होत जाईल. धन्यवाद अरुण देशमुख सर आणि बाळ तोरसकर, तुम्ही आलात. खो-खो याविषयी तुमचं प्रेम आणि तुमची मेहनत खूप मोलाची आहे. खूप खूप धन्यवाद. तुमच्या प्रयत्नांना असंच यश मिळो यासाठी माझ्याकडून आणि आकाशवाणी परिवाराकडून तुम्हाला खूप खूप सदिच्छा.
धन्यवाद सर.
धन्यवाद सर.